कोल्हापुरात इंधन दरवाढीचा काँग्रेसकडून करण्यात आला निषेध. महागाई विरोधात कोल्हापुरातील मध्यवर्ती चौकात जोरदार निदर्शनं. डोक्यावर गॅसची टाकी घेऊन कार्यकर्त्यांची घोषणाबाजी.
सरकारचं करायचं काय? फसवणाऱ्या सरकारचं करायचं काय?
सध्या वाढत चाललेल्या महागाई आणि नुकत्याच करण्यात आलेल्या इंधन दरवाढीचा सर्वसामान्यांना फटका बसू लागलाय. त्यामुळेच काँग्रेस पक्षाने याचा निषेध केलाय. कोल्हापुरात इंधन दरवाढी विरोधात काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. कोल्हापुरातील मध्यवर्ती छत्रपती शिवाजी महाराज चौकात गॅस दरवाढीच्या विरोधात काँग्रेसच्या वतीनं जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी गॅस टाकी चक्क डोक्यावर घेऊन कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. तर जनतेला न्याय मिळवून देऊ, सर्वसामान्यांची होणारी फसवणूक जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत अशाच पद्धतीनं रस्त्यावर आंदोलन करू असा इशारा काँग्रेसचे सचिन चव्हाण यांनी दिलाय.
आज आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की गॅस दरवाढ काल झाली, पण त्याच्या अगोदर पेट्रोल दरवाढ, डिझेल दरवाढ, वीज दरवाढ, त्या सगळ्या दरवाढी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी महागाई थोडक्यात वाढलेली आपल्याला दिसून येईल. सगळ्यांचं बजेट या ठिकाणी कोलमडलेलं आहे आणि जनतेला महागाईच्या खोल दरीमध्ये ढकलून देऊन हे सरकार अदानी आणि अंबानीचे केस तुम्हाला खिसे भरताना दिसत आहे. रस्त्यावरची लढाई काँग्रेस आज जनते जनतेचे प्रश्न हातामध्ये घेऊन रस्त्यावर उतरण्याची काँग्रेसची जी पूर्वपरंपरागत परागत या ठिकाणी पूर्व जी भूमिका आहे ती आम्ही या ठिकाणी आज उतरवतोय आणि काँग्रेस जनतेचे प्रश्न घेऊन कायमपणे रस्त्यावर उतरलेला आपल्याला पाहायला मिळेल आणि असाच लढा आम्ही शेवटपर्यंत देणार. जोपर्यंत जनतेचे प्रश्न हे सोडवत नाहीत, जोपर्यंत जनतेची या ठिकाणी फसवणूक थांबली जात नाही, तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करणार. ही काँग्रेसची या ठिकाणी भूमिका आहे. महिलांना न्याय मिळवून देण्याचे, जनतेला न्याय मिळवून देण्याची आमची भूमिका आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.